उद्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावलेली आहे. वांद्र्याच्या एम आय जी क्लबमध्ये सकाळी दहा वाजता मनसेची ही बैठक पार पडणार आहे. मनसेचे नेते, सरचिटणीस, राज्यातील प्रमुख पदाधिकारी यांना बैठकीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. उद्या राज ठाकरे यांनी मनसैनिकांची बैठक बोलवली बोलावलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीत रणनीती ठरवली जाणार असल्याची शक्यता देखील वर्तवली जाते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत. श्रेयस, उद्या राज ठाकरे यांनी मनसैनिकांची बैठक बोलावलेली आहे. विधानसभा निवडणुकीबरोबरच इतर कोणत्या विषयावर विषयांवरती या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे?
प्रथमेश, मुळात हा विषय विधानसभा निवडणुकीचाच असेल, कारण आपण बघतोय तर मागची जी बैठक झाली ती मागच्या दोन आठवड्यापूर्वी झाली होती आणि ती त्या बैठकीत रंगशारदामध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं बिनशर्त पाठिंबाच्या पेक्षा आता आपण स्वबळावर लढणार आहोत अशी एक हाक दिली होती. आता त्या निमित्तानं कुठे कुठे कामं झाली, कुठे कुठे पदाधिकारी सरचिटणीसनी कामं केलीत आणि त्या निमित्तानं आपण ते लढतोत का? कारण एकीकडे मनसे म्हणतंय की आम्ही दोनशे वीस जागांवर लढू शकतो, तर तो आकडा जो आहे तो मनसेला मिळणार का? एकीकडे आपण असंही बघतोय की वरळीमध्ये सुद्धा त्यांनी त्यांचं काम सुरू केलेलं आहे. हे जरी बघितलं गेलं तरी मनसेची बैठक खरं महत्वाची आहे. राज ठाकरे यांनी ही बैठक एम आय जी क्लबमध्ये बोलवली आहे, जिकडे पदाधिकारी, सरचिटणीस आणि सगळ्या गोष्टीमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी मनसे सज्ज आहे हे सांगण्याचा एक प्रयत्न आहे आणि त्यासोबत त्याच्याबद्दलचं काम आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हाती घेतले असं आपण सांगावं लागेल.
नक्की श्रेयस, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.